नमस्कार सर्वांना, जय हरी. Vaishali'sPakkalaKitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिवाळ्यासाठी आवर्जून केली जाणारी रेसिपी, आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे हुलग्याच्या पिठाचे shengole. तर बघूया शेंगोळ्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते. तर एक मोठा बाउल भरून हुलग्याचे पीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, लसूण, चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरे, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि 2 चमचे तेल. तर सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घेऊ, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकू, थोडेसे जिरे फोडणीसाठी ठेवूया. त्याच्यामध्ये लसूण टाकू, लसूण पण थोडासा फोडणीसाठी ठेवू आपण साईडला, मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकलेले आहेत. आता शेंगदाणे पण खूप बारीक नाही करायचे, आबडधोबडच बारीक करायचे. एका कढईमध्ये आपण आता 2 चमचे तेल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये टेचून घेतलेला लसूण टाकूया. लसणाला चांगला सोनेरी कलर येऊपर्यंत आपण तळून घेऊ. लसूण चांगला तळून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरे टाकू. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकू. कढीपत्ता पण चांगला तेलामध्ये परतला आहे. तर थोडासा हिंग टाकूया आपण तेलामध्ये, लाल तिखट आणि कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर आपण पिठासाठी ठेवूया बाजूला. ते चांगलं परतून घेतलेलं मिश्रण घेऊ आपण आणि त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकूया. पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता. तुम्हाला किती दाटसर हवं आहे, काही रस्सा जास्त हवा असल्यास तर पाणी जास्त ॲड करा. तर मी अजून पाणी त्याच्यामध्ये टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकू त्याच्यामध्ये आपण आणि बारीक गॅसवरती आपण हे उकळी येऊस्तोवर बारीक गॅसवर ठेवू उकळी येण्यासाठी. त्याच्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये आपण हुलग्याचे पीठ घेतलेलं आहे, जे वाटण घेतलं आहे लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाण्याचं, ते टाकू. त्याच्यामध्ये मीठ टाकू. मीठ आपण फोडणीला आपण वापरलेलं आहे, त्यामुळं मीठ आपण जपूनच टाकायचं. कोथिंबीर टाकलेली आहे. आता पाणी टाकून ते मिश्रण आपण छान गोळा मळून घेऊ. त्याचा लागल तसं पाणी टाकून घ्या.
खूप हिवाळ्यासाठी खूप असे पौष्टिक लागणारे हुलग्याचे shengole आहेत हे, आवर्जून करतात थंडीमध्ये. हे बघा पीठ आता कसं मळून घे, पीठ जास्त घट्टही नाही जास्त मऊही नाही मळलेलं आहे मी. आता एका चॉपिंग बोर्डवर मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हाताला पण तेल लावलं. तर असे छोटा छोटा गोळा घ्यायचा पिठाचा आणि असं दोन्ही हातांनी त्याला लांब करत जायचं. हे बघा जास्त जाड पण नाही केलेलं आणि जास्त पातळ पण नाही केलेले मी ते. असे गोल गोल त्याचे नुसते वळत जायचं, त्याला गोल गोल वळलं ना की छान होतात. आणि बारीक केलं शिजतात पण लवकर, जास्त वेळ नाही लागत शिजायला. हां, हे बघा तोपर्यंत गॅसवरती बारीक गॅसवर आपण पाणी फोडणीसाठी जे फोडणी दिलेलं आहे ते पाणी उकळत ठेवलं आहे. तोपर्यंत माझं इथे shengole वळून झालेले आहेत सगळे, होता ते. बघा खूप खायला खूपच टेस्टी लागतात, खूप छान चव तर एकदम चांगली असते. सर्दीच्या दिवसामध्ये सर्दी जर झाली ना तर हे शेंगोळेचा रस्सा जर पिला ना तर सर्दीच गायब होती माणसाची. थोडंसं पीठ ठेवलेलं आहे मी साईडला. हे बघा shengole सगळे तयार झालेले आहेत. आधी इकडं पाण्याला उकळी बारीक गॅसवर ठेवलं आहे त्यामुळे उकळी नाही आलेली, मोठा गॅस केला आता मी. बघा तुम्ही उकळी दिसत आहे, उकळी आलेली आहे पाण्याला. आता त्याच्यामध्ये आपण सगळे shengole टाकून घेऊ. shengole एकमेकांना चिकटलेले जरी असले तरी काही हरकत नाही, उकळत्या पाण्यामध्ये जर सोडले ना तर ते वेगवेगळे होतात, चिकटून राहत नाही एकमेकांना. जसे जसे उकळी येईल तसे तसे ते सेपरेट होतात. चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्या एकदा आणि गॅस मोठाच ठेवा. तर आपण जे बाउलमध्ये पीठ मळलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पीठ ठेवलेलं, तर ते त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पीठ एकजीव करायचं आणि मोकळं करून सगळं त्याचे पेस्ट तयार करायची. हे बघा चांगलं ते सगळं मिश्रण त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे चांगलं आणि ते आता उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. त्यांनी काय होतं तर रश्श्याला दाटसरपणा येतो, घट्ट ग्रेव्हीसारखा रस्सा तयार होतो, म्हणजे पातळ होत नाही पाण्यासारखं, सूपसारखं होतं थोडंसं असं. बघा छान आजी उकळी आलेली आहे शेंगोळ्यांना.
खूपच चवदार लागतात हे, खूप चवदार, टेस्टी, खायला मस्त लागतात. गरम गरम थोडंसं तूप टाकून खाल्लं की एकच नंबर. आता आपण झाकण ठेवू. झाकण पूर्ण पण नाही ठेवायचं, थोडीशी हवा जायला ठेवायची, कारण ते उतू पण जाण्याची शक्यता असते. तर बघू आता आपण एक 15 मिनिटांनी बघा, बारीक गॅसवर ठेवलं होतं, शिजलेले shengole हाताने तोडून बघितले तर तुटतात ते. याचा अर्थ shengole चांगले शिजलेले आहेत. तुम्ही पण बनवून बघा हे shengole. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.